एका चॅनलला इंटरव्यू देतो नंतर पोलिसांना सापडतो आणि पत्रकारांना होम मिनिस्ट्री लेवलचं काही ऑर्डन दिलं पाहिजे असं वाटत नाही मला काही आश्चर्य वाटत नाही कारण आजकाल दुर्दैव हे बोलायला लागते पण वर्दीची भीतीच कोणाला नाही म्हणजे वाल्मिक कराड त्यांनी व्हिडिओ केला आणि व्हिडिओ टाकला आणि सांगितलं मी येतोय म्हणजे मी येतोय म्हणणारा पहिलाच आज खुनामध्ये ज्याच्यावर आरोप झालेले आहेत तो माणूस व्हिडिओ टाकतो म्हणजे मला तर हा महाराष्ट्राच्या पोलिसांचा केलेला अपमान म्हणजे एकीकडे जेव्हा त्यांना शोधताय त्यांना एवढा विश्वास आहे त्यांच्या आकावर जे कोणी त्यांची आका असतील की त्यांनी महाराष्ट्राच्या पोलिसांचा अपमान केलाय ज्यांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे दुर्दैव आहे की क्राईम वाढलेला आणि पुण्याचा डेटाच सांगतो मला काही वेगळं सांगायची गरज नाही पुण्याचा महाराष्ट्राचा डेटा सांगतो मग कोयता गॅंग असेल ॲक्सिडेंट्स असतील किंवा होणाऱ्या चोऱ्या असतील आणि आजकाल रोज चॅनल वर लावलं कोणीतरी कोणाला बेल की मारतोय बंदूक दाखवतोय हे सगळं सगळीकडेच महाराष्ट्रात वाढलेलं पण बीडच्या प्रकरणात आपण जर बघितलं तर बीडमधून सातत्याने दोन दिवसांनी कुठले ना कुठले व्हिडिओज बाहेर येतात तो कुठलंही पॉलिटिकल कनेक्टेला जोडला जातो आणि मग हो परत सर झिरोपासून स्क्रॅचपासून सुरू होते आहे व्हॉयलेंस आणि गुन्हेगारी म्हणजे परिसीमा पूर्ण ओलांडली वाटत नाही एक तर मी पीडच्या एस पीचा मनापासून कौतुक करते की त्यांनी एक नवीन यंत्रणा फीडमध्ये लावली की फक्त पहिलं नाव लिहायचं बाकी काही पुढे आता पिच्चर लिहायचा नाही आणि एक खूप चांगला उपक्रम पीठच्या एस पी करू पाहता की त्यांच्या मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्याकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत कारण ते आल्यापासून बऱ्याच गोष्टी ज्या बीडमध्ये आपल्याला कुणाला माहिती नव्हत्या त्या रोज काही ना काहीतरी बाहेर येत आहेत आहे एक आणि दुसरं की दोन गोष्टी झाल्या की संतोष गुणामध्ये उनामध्ये गुणामध्ये बऱ्याचशा गोष्टी गेल्या काही दिवसांमध्ये बाहेर येत आहेत त्याचबरोबर महादेव मुंडेंची जी हत्या झाली त्या हत्येमध्ये बराचसा प्रोग्रेस आहे आम्ही पूर्णपणे समाधानी नाही आहोत पण मी दोन्ही कुटुंबाच्या रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये त्याच्यामुळे स्थानिक लेवलला काय की कुठपर्यंत झालेली आहे काय इन्क्वायरी झालेली आहे कुणाकुणाला त्याच्यासाठी बोललेलं आहे आधी आधीपेक्षा सुधारणा आहे का तर नक्कीच आहे पण खूप करण्यासारखं आहे कारण या दोन्ही केसेस आणि परभणीचे केस ही जोपर्यंत लॉजिकल एंडला जात नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त होणार नाही आणि त्या सगळ्या कुटुंबाला न्याय याची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आणि खरं तर प्रेसचे मी महाराष्ट्राच्या मनापासून आभार मानते की कदाचित सरकारने ती नैतिकता दाखवली नाही